तर तुमचा पक्ष कुठे आहे? हातात पोलीस आहेत, पैसे आहेत प्रचंड, टेंडरबाजीतून, खंडणीतून, आणि त्या ताकदीवर लोकांना धमक्या देऊन पक्ष फोडायचे. आणि त्यासाठी जे दलाल नेमलेले आहेत भाजपने, त्यातले एक दलाल म्हणजे गिरीश महाजन आहे, पक्ष फोडणार. मला त्यांच्याविषयी का फार बोलावं असं वाटत नाही. पुढे जाणार पक्ष, ज्या दिवशी आमच्याकडे सत्ता असेल त्या दिवशी पक्ष बदलणारा पहिला माणूस गिरीश महाजन असेल. हे नाही नाही, uddhav thackeray मुख्यमंत्री असताना ह्यांच्या चौकशा सुरू झाल्या होत्या तेव्हाचे पक्ष बदलायला तयार होते.
शिवसेनेचे शिंदे.
uddhav thackeray किंवा सरकार होतं महाविकास आघाडीचं आणि ह्यांच्या आर्थिक घोटाळ्यांच्या आणि इतर काही भानगडींच्या चौकशा सुरू होत्या तेव्हा हेच निरोप पाठवत होते, मी राजकारणातनं बाहेर पडतो, मी शांत बसतो. हे डरपोक आणि गांडू लोक आहेत, अगदी स्पष्ट बोलतो मी.
तुमचं ट्विट कुणासाठी होतं नेमकं आज?
कुठलं म्हणजे
दुसरं एक ट्विट केले तुम्ही की प्रत्येकाची वेळ येते म्हणून.
हा येते ना वेळ, जेव्हा आमची वेळ येईल, आणि येणार, प्रत्येकाची वेळ येते, वेळ प्रत्येकाची येते, प्रत्येकाच्या घड्याळात काटे फिरत असतात.
Everyone has a different clock wait for time.
आज जी तुम्ही भाषा वापरताय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जमीनदोस्त करण्याची, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनं बरं का तुम्हाला चड्डीची नाडी बांधायला शिकवली, तुम्ही राजकारणामध्ये कोण होतात, कोण होतात तुम्ही? ती बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तुम्ही जमीनदोस्त करण्याची भाषा करता, लाज वाटत नाही? आणि आमचे काही लोक त्याच्या बाजूला राहून फोटो काढत होते निर्लज्ज या गिरीश महाजनच्या, बघून आमचं लक्ष आहे.
तुम्ही दिल्लीत आलेला आहात, G7चे एक संमेलन होणार आहे.
त्याच्यामुळे गिरीश महाजन हे जे बोलतायत ही भाषाच त्यांना घेऊन बुडणार आहे त्यांच्या पक्षाला. शिवसेना ही